Sarth Dnyaneshwari अध्याय अठरावा ओवी एकशे एक. देहाचिया गावा आलिया, जन्म मृत्यूचिया सोहळिया, ना म्हणो नये धनंजया जियापरी. का ललाटीचे लिहिले, न मोडे गा काही केले, काळे गोरेपण धुतले फिटोनेने. केले काम्यकर्म तैसे, फळ भोगावया धरणे बैसे, न फेडिता ऋण जैसे ओसंडिना. का कामनाही न करिता, अवसात घडे पंडुसुता, तरी वायकांडे न झुंजता लागे जैसे. गूळ नेणता तोंडी, घातला देची गोडी, आगी मानुनी राखोंडी चेपिला पोळी. काम्यकर्मी हे एक, सामर्थ्य आथी स्वाभाविक, म्हणोनी नको कौतुक मोक्षु मुमुक्षु येथ. किंबहुना पार्था ऐसे, जे काम्यकर्म गा ऐसे, ते त्यजिजे विष जैसे ओकोनिया. मग तया ते त्यागा ते जगी, संन्यासु ऐसया भंगी, बोलिजे अंतरंगी सर्वद्रष्टा. हे काम्यकर्म सांडणे, ते कामने तेची उपडणे, द्रव्य त्यागे दवडणे भय जैसे. आणि सोम सूर्य ग्रहणे, येऊनी करविती पार्वणे, का माता पितर मरणे अंकित जे दिवस. अथवा अतीत अतिथी हन पावे, हे ऐसेसे पडे जे करावे, तै ते कर्म जाणावे नैमित्तिक गा. वार्षिया शोभे गगन, वसंते दुणावे वन, देहा शृंगारी यौवन दशा जैसी. का सोमकांतु सोमे पघळे, सूर्य फाकती कमळे, येथ असे तेची पाल्हाळे आन नये. तैसे नित्य जे का कर्म, तेची निमित्ताचे लाहे नियम, येथ उंचावे तेणे नाम नैमित्तिक होय. आणि सायं प्रातर्मध्यान्ही, जे का करणीय प्रतिदिनी, परी दृष्टी जैसी लोचनी अधिक नोहे. का नापदिता गती, चरणी जैसी आथी, ना तरी ते दीप्ती दीपबिंबी. वासु नेदिता जैसे, चंदनी सौरभ्य असे, अधिकाराचे तैसे रूपची जे. नित्यकर्म ऐसे जनी, पार्था बोलिजे ते मानी, एवं नित्य नैमित्तिक दोन्ही दाविली तुज.
हेचि नित्यनैमित्तिक अनुष्ठेय आवश्यक म्हणोनि म्हणो पाहती एक वांज ययाते. परी भोजनी जैसे होये तृप्ती लाहे भूक जाये तैसे निमित्त तैसे नित्यनैमित्तिकी आहे सर्वांगी फळ. कीड आगिठा पडे तरी मळू तुटे वाणी चढे यया कर्मा तया सांगडे फळ जाणावे. जे प्रत्यवाय तव गळे स्वाधिकार बहुवे उजळे तेथ हातो फळिया मिळे सद्वितीसी. एवढे वरी ढिसाळ नित्यनैमित्तिकी आहे फळ परी ते त्यजिजे मूळ नक्षत्री जैसे. लता पिके आघवी तव च्युत बांधे पालवी मग हात न लावीत माधवी सोडूनी घाली. तैसी नोलांडिता कर्मरेखा चित्त दिजे नित्यनैमित्तिका पाठी फळा कीजे अशेखा वांताचे वाणी. यया कर्मफळ त्यागाते त्यागू म्हणती पै जाणते एव त्याग संन्यासू तुते परिसाविले. हा संन्यासू जे संभवे ते काम्य बांधू न पावे निषिद्ध तव स्वभावे निषेधे गेले. आणि नित्यादिक जे असे ते येणे फळत्यागे नासे क्षीर लोटलिया जैसे एर अंग. मग सस्य फळपाकात तैसे निमालिया कर्मजात आत्मज्ञान गिवसित अपैसे ये. ऐसिया निगुती दोन्ही त्याग संन्यास अनुष्ठानी पडले गा आत्मज्ञानी बांधती पाटू. ना तरी हे निगुती चुके मग त्यागू कीजे हात तुके तै काही न त्यजे अधिके गोवीची पडे. जे औषध व्याधी अनोळख ते घेतलिया परत वीख का अन्न न मानिता भूक मारिना काय. म्हणोनि त्याज्य जे नोहे तेथ त्यागाते न सुवावे त्याज्या लागी नोहावे लोभापर. चुकलिया त्यागाचे वेझे केला सर्व त्यागूही होय ओझे न देखती सर्वत्र दुजे वीतरागते. एक फळाभिलाष न ठके ते कर्माते म्हणती बंधके जैसे आपण नग्न भांडके जगाते म्हणे. का जिव्हा लंपट रोगिया अन्ने दुषी धनंजया अंगा न रुसे कोडिया मासिया कोपे.
तैसे फळ काम दुर्बळ म्हणती कर्माचे किडाळ मग निर्णयो देती केवळ त्यजावे ऐसा. एक म्हणती यागादिक करावेची आवश्यक जे यावाचूनि शोधक आण नसे. मनशुद्धीच्या मार्गी जे विजयी व्हावे वेगी तै कर्म सबळालागी आळसू न कीजे. भांगार आथी शोधावे तरी आगी जेवी नुबगावे का दर्पणालागी सांचावे अधिक रज. नाना वस्त्रे चोख होआवी ऐसे आथी जरी जीवी तरी संवदनी न मानावी मलिन जैसी. तैसी कर्मे क्लेशकारे म्हणोनि न न्यावे अव्हेरे का अन्न लाभे अरुवारे रांधितिये उणे. इही इही गा शब्दी एक कर्मी बांधिती बुद्धी ऐसा त्यागू विसंवादी पडोनि ढेला. तरी विसंवादू तो फिटे त्यागाचा निश्चयो भेटे तैसे बोलो गोमटे अवधान देई. तरी त्यागू येथे पांडवा त्रिविधु पै जाणावा तया त्रिविधाही बरवा विभाग करू. त्यागाचे तिन्ही प्रकार कीजती जरी गोचर तरी ते इत्यर्थाचे सार इतुले जाण. मज सर्वज्ञाचिये बुद्धी जे अलोट माने त्रिशुद्धी निश्चय तत्व ते आधी अवधारिपा. तरी आपुलिया सोडवणे जे मुमुक्षु जागो म्हणे तया सर्वस्वे करणे हेची एक. जिये यज्ञ दान तपादिके इये कर्म आवश्यके तिये न सांडावी पांथिके पाऊली जैसी. हरपले न देखिजे तव तयाचा मागू न सांडिजे का तृप्त न होता लोटिजे भाने जेवी. नावथडी न पवता न खांडिजे केळी न फळता का ठेविले न दिसता दीपू जैसा. तैसी आत्मज्ञानविखी जव निश्चिती नाही निकी तव नोहावे यागादिकी उदासीन. तरी स्वाधिकारानुरूपे तिये यज्ञ दान तपे अनुष्ठावीची साक्षेपे अधिकी वर. जे चालणे वेगावत जाये तो वेगू बैसावयाचे होय तैसा कर्मातिशयो आहे नैष्कर्म्यालागी. अधिक जव जव औषधी सेवनेची मांडी बांधी तव तव मुकिजे व्याधी तयाचिये.
तैसी कर्मे हातोपाती जे किजती यथा निगुती ते रजतमे झडती झाडा देऊनी. का पाठोवाटी पुटे भांगारा खारू देणे घटे तै कीड झडकरी तुटे निर्व्याजू होय. तैसे निष्ठा केले कर्म ते झाडी करुनी रजतम सत्त्वशुद्धीचे धाम डोळा दावी. म्हणोनिया धनंजया सत्त्वशुद्धी गिवसितिया तीर्थाचिया सावया आली कर्मे. तीर्थे बाह्यमळू क्षाळे कर्मे अभ्यंतर उजळे एव तीर्थे जाण निर्मळे सत्कर्मेची. तृषार्था मरुदेशी झळे अमृत ओळली जैसी की अंधा लागी डोळ्याशी सूर्यू आला. बुडतया नदीच धाविन्नली पडतया पृथ्वीच कळवळिली निमतया मृत्युने दिधली आयुष्यवृद्धी. तैसे कर्मे कर्मबद्धता मुमुक्षु सोडविले पंडुसुता जैसा रसरीती मरता राखिला विषे. तैसी एके हातवटिया कर्मे किजती धनंजया बंधकेची सोडा सोडवावया मुख्ये हाती होती. आता तेची हातवटी तुज सांगो गोमटी जया कर्मा ते किरीटी कर्मचे रुसे. तरी महायागा प्रमुखे कर्म निपजदाही अचुके कर्तेपणाचे न ठाके फुंजणे अंगी. जो मोले तीर्था जाये तया मी यात्रा करितु आहे ऐसिये श्लाघ्यतेचा नोहे तोषु जेवी. का मुद्रा समर्थाचिया जो एकवटू झोंबे राया तो मी जिनता ऐसिया न येची गर्वा. जो कांसे लागोनी तरे तया पोहती उर्मी नुरे पुरोहितू नाविष्कारे दातेपणे. तैसे कर्तृत्व अहंकारे नेगोनी यथा अवसरे कृत्य जातांचे मोहरे सारिजती. केल्या कर्मा पांडवा जो आथी फळाचा यावा तया मोहरा हो नेदावा मनोरथू. आधीची फळी आस तुटिया कर्मे आरंभावी धनंजया पुरा परावे बाळ धाया पाहिजे जैसे. पिंपरू वाचिया आशा न शिंपिजे पिंपळू जैसा तैसिया फळ निराशा निराशा किजती कर्मे. सांडुनी दुधाची टकळी गोवारी गावधेनू वेंटाळी किंबहुना कर्मफळी तैसे कीजे. ऐसी हातवटी ऐसी हे हातवटी घेऊनी जे क्रिया उठी आपणा आपुलिया गाठी लाहेची तो. म्हणोनी फळी लागू सांडोनी देह संगू कर्मे करावी हा चांगू निरोपू माझा. जो जीव बंधे शिनला सुटके जाचे आपला तेणे पुढत पुढती या बोला आन न कीजे. ना तरी अंधाराचे निरोखे जैसी डोळा रोविजती नखे तैसी कर्मद्वेषे अशेखे कर्माची सांडी. तयाचे जे कर्मे सांडणे ते तामस पै मी म्हणे सिसाराचे रागे लोटणे शिरसी जैसे. हागा मार्गू दुवाडू होये तरी निस्तरितील पाये की तेची खांडणे आहे मार्गापराधे. भुकेलिया पुढे अन्न हो का भलतेसे उन्न तरी बुद्धी न घेता लंघन भाणे पापरा हल्ल्या. तैसा कर्माचा बाधू कर्मे निस्तरी जे करिते निवर्मे हे तामसू नेणे भ्रमे माजविला. की स्वभावे आले विभागा ते कर्माची ओसंडी पैगा तरी झणे आतळा त्यागा तामसा तया. अथवा स्वाधिकारू बुझे आपुले विहितही सुजे परी करितया उमजे निबरपणा. जे कर्माची ऐलीकड नाव्येक दिसे दुवाड जे वाहतिये वेळे जड शिदोरी जैसी. जैसा निंब जिभे कडवटू हिरडा पहिले तुरटू तैसा कर्म एल शेवटू खणवाळा होय. का धेनू दुवाड शिंग शेवंतिये आडव भांग भोजन सुख महाग पाकू करिता. तैसे पुढती पुढती कर्म आरंभीच अति विषम म्हणोनी तो ते श्रम करिता मानी. एरवी विहितत्वे मांडी परी घालिता असुरवाडी तेथ पोळला ऐसा सांडी अदरलेही. म्हणे वस्तू देहासारखी आली बहुती भाग्यविशेखी मा जाचू का कर्मादिकी पापिया जैसा. केले कर्मी जे द्यावे ते झणे मज होवावे आजी भोगू ना का बरवे हातीच भोग.
ऐसा शरीराचिया क्लेशा भेणे कर्मे विरेशा सांडितो परी ऐसा राजसु त्यागू. एरवी तेथही कर्म सांडे परी तया त्यागफळ न जोडे. जैसे उतले आगी पडे ते न लगेची होमा. का बुडोनी प्राण गेले ते अर्धादकी निमाले हे म्हणो नये जाहले दुर्मनची. तैसे देहाचेनि लोभे जेणे कर्मा पाणी सुभे तेणे साच न लभे त्यागाचे फळ. किंबहुना आपुले जे ज्ञान होय उदया आले तै नक्षत्रा ते पाहले गिळी जैसे. तैशा सकारण क्रिया हरपती धनंजया तो कर्म त्यागू येजया मोक्षफळासी. ते मोक्षफळ अज्ञाना त्यागिया नाही अर्जुना म्हणोनी तो त्यागू न माना राजसु जो. तरी कोणे पा येथ त्यागे ते मोक्षफळ घर रिघे हेही ऐक प्रसंगे बोलिजेल. तरी स्वाधिकाराचेनि नावे जे वांटिया आले स्वभावे ते आचरे विधी गौरवे शृंगारोनी. परी हे मी करितु असे ऐसा आठवू त्यजी मानसे तैसेची पाणी आशे फळाचिये.